वाल्मीक कराडने एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना घातला गंडा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. वाल्मीक कराड हे नाव अनेक गुन्ह्यामध्ये चर्चेत आहे. अंजलीताई दमानिया यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्यात त्यांनी तीनशे सातमध्ये तो कसा सहभागी आहे याचा एफ आय आर त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. याशिवाय त्याच्यावर यापूर्वीचे चौदा गुन्हे रजिस्टर्ड आहेत त्या एफ आय आरसह आणि आता खंडणी असेल आणि मकोका यामध्ये तो आता आरोपी म्हणून पोलीस कस्टडीमध्ये आहे. तर त्याचे अनेक प्रकरणं आता बाहेर येत आहेत आणि त्यातील हे एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना कशाचा गंडा घातला आहे हे आपण पाहणार आहोत. केंद्र सरकारच्या वतीनं ऊस तोडणी मशीनसाठी चाळीस टक्के अनुदान मिळवून देतो असं सांगून एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना त्यानं प्रत्येकी आठ लाख रुपये रोखीनं घेतले आणि ती अकरा कोटी अठ्ठावीस लाखाची रक्कम म्हणजे हा एक चुना लावण्याचा प्रकार वाल्मीक कराडनं केल्याचं समोर येत आहे. प्रत्यक्षामध्ये हे जे शेतकरी आहेत तर या शेतकऱ्याची संख्या आणि रकमेची रक्कम ही मोठी असू शकते, कारण त्याची व्याप्ती वाढू शकते. आणि गंभीर बाब म्हणजे यात मंत्री धनंजय मुंडे यांचाही सहभाग असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे की ते कसं झालं, तर यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहेत. कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुणे, लातूर, धाराशिव आणि काही अन्य जिल्ह्यातील शेतकरी यामध्ये सहभागी आहेत. आणि शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेसाठी या ठिकाणी अर्ज केले होते, मात्र हे अर्ज जुने होते आणि त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नव्हता हे यांनी हेरलं आणि पुढचा डाव त्यांनी टाकलेला आहे. मात्र म्हणजे दोन हजार सतरापासून लोकांचं अनुदान थकलेलं होतं. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाची ही जी योजना आहे तर ती सहकार विभाग राज्याचा आणि साखर आयुक्तामार्फत राबवली जाते. आणि <clears throat> मुंडेंना दोन हजार तेवीसमध्ये कृषी मंत्रीपद मिळालं आणि याच दरम्यान हे शेतकरी अनुदान मिळवण्यासाठी पुण्यातील साखर आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत होते.
तीस जून दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारनं नऊशे ऊस तोडणी यंत्राच्या अनुदानासाठी तीनशे एकवीस कोटी तीस लाख रुपयाच्या प्रकल्प प्रस्तावास मान्यता दिली आणि यात केंद्राचे एकशे ब्याण्णव कोटी अठ्याहत्तर लाख तर राज्याचा हिस्सा एकशे अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये होता. आणि वाल्मिकचे निकटवर्तीय जितेंद्र पालवे आणि नामदेव सानप यांनी शेतकऱ्यांना आमिष देऊन कराडची भेट घडून आणली. कराड म्हणजे वाल्मीक कराड. आणि मग ते वाल्मिकनं सांगितलं की कृषी मंत्री धनंजय मुंडे माझे जवळचे आहेत, त्यामुळे मी अनुदान मिळवून देतो असे आश्वासन दिले आणि यासाठी प्रत्येकी आठ लाख रुपये द्यावे लागतील आणि तेही रोखीनं, तिथं शंभर दोनशेच्या नोटा चालणार नाहीत. आता नोट फक्त सगळ्यात मोठी नोट पाचशेची आहे म्हणून पाचशेच्या नोटा तुम्हाला द्याव्या लागतील अशा प्रकारची अट त्या ठिकाणी घातली. आणि या शेतकऱ्यांची बैठक मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहामध्ये झाली, तर काही शेतकऱ्यांची बैठक बीडमध्ये परळीतील अनुसया हॉटेलमध्ये झाल्याची या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं आहे. आता शेतकऱ्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत. मुळात यांची दहशतच एवढी होती की कोणी बोलायला तयार नव्हतं. या शेतकऱ्यांनी अनेकांकडे हेलपाटे घातले, परंतु त्यांच्या पदरी निराशा आली. हे शेतकरी, यातील काही शेतकरी नारायणगडावर जरांगे पाटलांना सुद्धा भेटले आणि त्यांनी सांगितलं आमची अशी अशी फसवणूक केली आहे. जरांगे पाटलांनी पंकजाताई मुंडे यांच्या पी एला फोन केला आणि त्यांना सांगितलं असा असा प्रकार घडलेला आहे, एक तर शेतकऱ्याला अनुदान मिळवून द्या किंवा त्यांची रक्कम परत परत मिळवून द्या, अशा प्रकारची विनंती जरांगे पाटलांनी सुद्धा यांना केली. मात्र त्याचा काहीही परिणाम झालेला दिसून येत नाही. आणि आता काही दिवसापूर्वी ज्यावेळेस वाल्मिकी एका एका प्रकरणामध्ये अडकत आहेत, तर काही दिवसापूर्वी फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरच्या ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आणि तक्रार दिली, मात्र अद्यापही गुन्हा नोंद झालेला नाही. पी I Shirish Humbe यांनी पंढरपूर परिसरातील जे यातील मुख्य तक्रारकर्ते किंवा पुढं आलेले आहेत ते दिलीप नागणे आहेत, यांच्यासह म्हणजे त्या परिसरातले एकोणीस लोक आहेत. तर अकरा अकरा जानेवारीला यांचे जबाब नोंदवलेले आहेत आणि येत्या काही दिवसात पुरावे सादर करण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. या लोकांकडे दिलेल्या सर्व नोटांचं शूटिंग आहे. पहा किती गंभीर आहे. नोटांचं शूटिंग आहे, नोटांचे नंबर आहेत आणि काही फोटो देखील आहेत. एवढंच नाही तर काही फोन रेकॉर्डिंगसुद्धा आहेत. लो हे काही यातील काही लोक अजितदादा पवार यांना देखील भेटले, मात्र अजितदादांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही मला विचारून पैसे दिले का नाही. म्हणजे अजितदादांना सरळ त्यांना धुडकावून लावलेलं आहे. काय पुन्हा काही लोक या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांच्याकडे गेले, त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना फोन केला आणि त्यांच्याशी चर्चा घडून आणण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. या लोकांनी वाल्मिकला पैसे मागण्याचा प्रयत्न केला तर वाल्मिकनं सांगितलं की ते जितू पालवे आणि त्या मध्यस्थाला घेऊन या, तुमचे पैसे देतो. मग लोकांना बोलावून घेतलं बीडला आणि बोलावून घेतलं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान यातील काहींना मारहाण झाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. म्हणजे एवढी प्रचंड दहशत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी गप्प बसलेला आहे. हाच प्रश्न विधानसभेमध्ये गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित केला, परंतु पुढं फारसं आउटपुट निघालेलं नाही. तर अशा प्रकारचे अनेक प्रकरणं असतील, मात्र या एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचे किमान आठ लाख रुपये तरी परत मिळावेत ही त्यांची अपेक्षा या ठिकाणी आहे.